नमस्कार. पृथ्वी मातेची आली फळाला सारी पुण्याई, पृथ्वी मातेची आली फळाला सारी पुण्याई, म्हणूनच मग परमेश्वराने धर्तीवर पाठविली आई, म्हणूनच मग परमेश्वराने धर्तीवर पाठविली आई. ईश्वर भी ममता की शायद जिम्मेदारी नहीं निभा पाता, ईश्वर भी ममता की शायद जिम्मेदारी नहीं निभा पाता, इसीलिए ही उसने पृथ्वी पर यकीनन भेज दी होगी माता, इसलिए ही पृथ्वी पर उसने यकीनन भेज दी होगी माता. मातेचा महिमा किती गावा, किती वर्णावा. साक्षात परमेश्वराने वारंवार अवतार घेतलेले आहेत पृथ्वीवर मनुष्यरूपामध्ये मातृत्व, ममता या सगळे प्रेम मिळवण्यासाठीच. आणि मातृत्वाचं उत्तम उदाहरण किंवा ममतेचं उत्तम उदाहरण म्हणजे भगवान श्रीकृष्णाचं आपण वाचलेलं आहे, ऐकलेलं आहेच आहे की देवकी मातेने भगवान श्रीकृष्णाला तुरुंगात जन्म दिला आणि त्यांचं पालनपोषण केलं ते यशोदा मातेने. म्हणजे श्रीकृष्ण किती भाग्यशाली, त्यांना दोन मातेचं प्रेम लाभलं. आणि आज मी मातेचा महिमा सांगताना हेच सांगणार आहे की माझ्यासारखा भाग्यशाली मीच, मला तीन मातेंचं प्रेम लाभलेलं आहे. होय, माझी जन्मदात्री माता, माझ्या मातेची मोठी बहीण ताई मावशी आणि आणखीन एक नाव नाजूक माय. तीन तीन मातांचं मला भरभरून प्रेम मिळालं. मोठी सांगण्यासारखी गोष्ट आहे ही. एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरची गोष्ट आहे ही. माझ्या वडिलांची आमच्या गावी बदली झाल्यामुळे आम्ही आमच्या गावी आलो. वडिलांचं घर होतं स्वतः घेतलेलं आणि तिथे गेल्या गेल्या अचानक समोरून एक वृद्ध म्हणता येणार नाही परंतु वयस्कर स्त्री समोरून आली आणि मला तिने अक्षरशः कवटाळून मिठीत घेतलं आणि म्हणाली, माझा बाब्या कधी आलास रे, किती दिवस झाले तुझी भेट नव्हती. मी गोंधळून गेलो. सहावीत होतो आणि मला कळेना नेमकं काय झालं. तेवढ्यात आई म्हणाली, अरे ही तुझी नाजूक माय. मला आठवत नव्हतं. मग आईने सांगितलं की माझा जेव्हा जन्म झाला तेव्हा आईची तब्येत बरी नसल्यामुळे ही नाजूक माय जी आहे ती आमच्या घरी कामासाठी यायची आणि तेव्हापासून तिने मला सांभाळलं होतं. अर्थात मी तेव्हा नुकताच जन्मलो होतो आणि दोन तीन वर्षापर्यंत माझा सांभाळ केला होता, तर तेव्हाचं मला काही आठवत नव्हतं. आणि नाजूक माय तिचं वर्णन करायचं म्हणजे साडेचार फूट साधारण उंची, रंग सावळा, अंगावर साडी नेसलेली परंतु दोन साड्यांचे जोड केलेल्या आणि तशी जोड साडी अंगावर होती. कोणीतरी दिलेली असेल चांगल्यापैकी साडी. ती घरी धुणे भांड्याची कामं करायची, परंतु संपूर्ण गावामध्ये सुईणीचं म्हणजे त्या काळामध्ये नर्स, सिस्टर वगैरे हा प्रकार नव्हता, दवाखान्याचं तसं नव्हतं, तर जन्म मुलांचे घरीच व्हायचे. तर ती मुलांचे जन्म वगैरे होण्याचे वगैरे जे काही ब- काळजी घ्यायची असते ते त्यांना सुईण म्हणायची. तर नाजूक माय सुईणीचं काम करायची गावामध्ये आणि चार घरामध्ये मोजक्या धुणे भांडी करायची. तर अ, मी अक्षरशः मी थक्क झालो की अ, मला कळत नव्हतं, आनंदही झाला आणि होऊ शकतं की मला माझ्या लहानपणी जे वाढवलं होतं ते मला आठवण पण झाली, अ, म्हणजे माझ्या मनाला वगैरे. तर अ, नाजूक माय मला तेव्हा मी जेव्हा लहान असायचो तेव्हा ती स्वतःच्या अ, पदरामध्ये असे पाठीशी बांधायची आणि घरोघरी कामाला जायची म्हणे. अ, हे नंतर मला आईने सांगितलं आणि अ, थोडासा मी अ, एक दीड वर्ष झाल्यानंतर ती स्वतःच स्वतःच्या पैशाने कमावलेल्या अ, मला काही खाऊ खायला घालायची. अ, अतिशय माझी काळजी घेतली जायची आणि हा माझा बाब्या माझा मुलगाच आहे म्हणायची. नाजूक माईचं वय म्हणजे ती माझ्या कदाचित आजोबांच्या वयापेक्षाही मोठी होती आणि माझ्या आजोबालाही ती अरेतरे बोलायची. अ, परत अधिकारवाणीने दरडवायची कधी अ, काही झालं तर माझ्या वडिलांना वगैरे सुद्धा, आणि तेवढा अधिकार होता नाजूक माईचा. अ, तिला तपकीर ओढायची सवय होती आणि तिच्या अ, डोळे तिचे अतिशय छोटे तीक्ष्ण होते, काटक शरीर होतं. खूप अ, घरामध्ये वावर असायचा, काम अ, मनापासून करायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हळूहळू जेव्हा मला अ, आई सांगू लागली किंवा नाजूक माय पण मला सांगायची की वळण लावणं, संस्कार करणं. पूर्वी मी लहानपणी जेवताना या चार बोटांनी घास घेऊन जेवायचं, माझं हे बोट असं बाहेर यायचं. मात्र नाजूक माईने मला सवय लावली, म्हणे बाळा पाचही बोटाने घास घ्यायचा आणि पाचही बोटाने अ, पूर्णपणे अ, जेवण करताना पाच बोटांचा वापर करायचा. हे परमेश्वराने हे सगळे दिलेले पाच बोटं तो घास नीट घेण्यासाठी आहे. आजही मला ते संस्कार आठवतात. म्हणजे एक एक छोट्या छोट्या गोष्टीमधून माझी नाजूक माय मला अ, चांगल्यापैकी शिक्षण संस्कार देते. त्या अर्थाने ती निरक्षर होती, अडाणी होती आणि पण अ, माहीत नाही की अ, म्हणजे आजही मला अ, इतकं मन भरून येतं की अ, नाजूक माय म्हणजे अ, आयुष्य माझं लहानपणापासून असं गेलं की मी कुठल्याही प्रकारच्या भेदभाव, जाती, धर्म किंवा कुठल्याही प्रकारच्या वातावरणात मी वा वावरलेले. मी सगळीकडे वावरलं, सगळ्यामध्ये संस्कार माझ्या सगळ्यांचे झालेले आहेत. सगळ्यांचं मला पूर्ण प्रेम लाभलेलं आहे. नाजूक माय मूळ मुस्लिम कसाई अ, होती. अ, तिचं जो आपण त्या अर्थाने म्हटलं तर धर्म, पण अ, तिचं वागणं, ब बोलणं वगैरे सगळ्या गोष्टी ज्या आहेत की शुद्ध शाकाहारी होती. तिचा मुलगा माझ्या वडिलांच्यापेक्षा मोठा होता वयाने आणि पण ती स्वतंत्र राहायची, अ, स्वतःचं ब शाकाहारी करून खायची आणि सन्मानाने अ, चार ठिकाणी धुनी भांडी करून काम करून ती स्वतःची गुजराण करायची. तर अ, नाजूक माय सगळ्या गावामध्ये प्रसिद्ध होती आणि मी सगळेजण तिला माझी त्या आजीपेक्षाही जास्त वयाची होती सांगितलं जसं की, पण आम्ही त्यांना नाजूक मायच म्हणायचो. आणि कुठूनही आल्यानंतर ती मला घ्यायची, माझी दृष्ट काढायची, खाण्यापिण्याची, तब्येतीची काळजी घ्यायची. आईने तर जन्म दिला आणि प्रेम केलंच, परंतु ही माय आणि आणखीन माझ्या आईची फार मोठी बहीण होती ताई मावशी, आजही मला तिची आठवण येते. तर ह्या दोन म्हणजे मायामरवाडी मावशी जो असं एक म्हण आपल्याकडे म्हणतात, तर ते माय पण राहो आणि मावशी पण राहो आणि नाजूक माय पण जे असे तीन मातेच्या प्रेमाच्या वर्षावाखाली, काळजीखाली मी माझं आयुष्य खरोखर धन्य झालं. मी नंतर कॉलेजसाठी शिकण्यासाठी बाहेर गेलो, बाहेरगावी गेलो दूर, तर वर्षातून दोन तीन वेळा माझं येणं व्हायचं. पण आल्यानंतर माझ्या आईला तर आनंद व्हायचाच, माया करायची, परंतु नाजूक माया आधी येऊन मला अक्षरशः कडकडून मिठी मारायची, काळजी घ्यायची, पोरा खराब झाला असेल म्हणायची, काळजी घे म्हणायची. आणि त्या काळात मोबाईल नव्हते, फोन नव्हते, काहीच नाही. सेकंड इयरला होतो मी कॉलेजला, सुट्टीत आलो आणि नेहमीसारखी नाजूक माय समोर नाही दिसली. आईला विचारलं, आई म्हणाली नाजूक माय गेली मागच्या महिन्यात. आजही मला नाजूक मायची बटूमूर्ती डोळ्यासमोर दिसते. तिचं ते तो मायाळू स्वभाव, प्रसंगी कडकपणे बोलणं, सांगणं, वळण लावणं, आणि इतक्या वर्षानंतरही मला तिची तितकीच आठवण येते. तिचा मायेचा स्पर्श आजही मला आठवण येत आहे. ईश्वर करो अशा माता या जगामध्ये आहेत म्हणून आपल्यासारख्या सगळ्यांना मायेची पाखर मिळते. आणि मी आजही मनापासून नाजूक माईला खूप मिस करतो. आता माझी आई पण नाही, माझी ताई मावशी पण नाही आहे, परंतु हा ममतेचा, मातृत्वाचा ठेवा जो किंवा जे संस्कार मला मिळाले, जी माया मिळाली, मला ही जन्मभर पुरणारी शिदोरी आहे. आणि जर पुनर्जन्म मिळालाच तर नक्कीच मला नाजूक मायच्या पोटी मला जन्म मिळावा. नाजूक माय खूप आठवण येते.